एकदा आयकर भरला तरीही मिळणार पीएम किसानचा लाभ. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनामध्ये मोठा फेरबदल जाणून घ्या या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत. पीक कर्जासाठी विवरणपत्रे फॉर्म 16 व आर्थिक विवरणपत्रे भरून घेतलेले शेतकरी आयकराच्या मर्यादेत आले. त्यामुळे पंतप्रधान किसान सन्मान योजनेत अशा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना मिळालेल्या लाभाची वसुली करण्यातही आली. मात्र केंद्र सरकारने यात आता बदल केला असून केवळ एकदा विवरणपत्र भरलेल्या शेतकऱ्यांना आता पूर्वीच्या थकलेल्या हप्त्यांसह फेब्रुवारीच्या अखेरीस देण्यात येणारा 16वा हप्ताही मिळणार आहे. सरकारच्या निर्णयानुसार आयकर भरणारे शेतकरी, शासकीय कर्मचारी, अधिक उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांना लाभ नाकारला होता. त्यांच्याकडून लाभ वसूल केला जात होता. बदलले निकष पुढीलप्रमाणे. केंद्राने आता या अटीत बदल केला आहे. त्यानुसार 2019 पासून सलग दोन दोन वर्षे आयकर भरलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मात्र केवळ एकदाच आयकर भरल्यास शेतकऱ्यांना या योजनेत पात्र ठरविले. पंतप्रधान किसान सन्मान योजना ही कृषी विभागामार्फत राबवली जाते. मात्र आयकर भरणाऱ्या शेतकऱ्यांकडून लाभाची वसुली महसूल विभाग करत आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.